नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक दोन हजार सोळाची वन पॉईंट फाईव्ह घेऊन आलेलो आहे मित्रांनो. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर सर्वात गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे आतून वगैरे एकदम सुंदर मित्रांनो. टायर कंडिशन पण छान आहे मित्रांनो. एक ऐंशी नव्वद टक्के टायर आहे मित्रांनो गाडी चारी पण. हे पहा, हौदात वगैरे सुद्धा एकदम मस्त आहे मित्रांनो गाडी. एम एच बारा मधून आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही दोन हजार सोळाची वन पॉईंट फाईव्ह गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतो साडेसहा लाख रुपये. एक साडेसहा लाखा जवळपास होईल मित्रांनो. पाच साडेपाच लाख रुपये लोन होईल. लोन सुविधा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे ऑल महाराष्ट्रामध्ये, एकदम कमी व्याजदरामध्ये, एकदम फास्ट सर्व्हिस मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकर लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, हे पहा, पिकअपचा अशोक लँडचा कॅरी जितो वगैरे, अशोक लँड भरपूर असा प्रमाणात आपल्या स्टॉक आहे. अजून नसून कोणी व्हिडिओ पाहिले तर नक्की आपल्या चॅनलवरती व्हिडिओ जा. प्रत्येक गाडीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि ऑफर सुद्धा असतं मित्रांनो आपल्याकडे. ऑफर सुद्धा चालू आहे मित्रांनो. तर नक्की आपल्या चॅनलवर जा, ऑफर पहा आणि नक्की आपल्या चॅनलला फॉलो करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.